इकडे मस्त अशी चवळीची भाजी बनवलेली आहे मी कोरडी.
हे आपले स्टीम मोमोज गरम आहे काढा.
हॅलो नमस्कार मंडळी, मी प्रियंका पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या Priyanka Bharat YouTube चॅनलवर मनापासून स्वागत करते. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. हा खूप दिवसानंतर आज पुन्हा व्हिडिओ शूट करायला घेतलेला आहे. मागचा पसारा थोडा वेळ इग्नोर करा, सांगते पुढे स्टोरी. तर कन्सिस्टन्सी राहत नाही कारण काही इश्यू आहेत, त्याच्यामुळे मला कन्सिस्टन्सी ठेवणं नाही जमत आहे, खूप प्रयत्न करूनही. तर थंबनेल बघून थोडीशी तुमची हुरहुर वाढलीच असेल की असं कसं आजच्या व्हिडिओमध्ये काय आहे, तर ते मी सांगते तुम्हाला. आता आहे मी किचनमध्ये, म्हणजे पसारा बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी किचनमध्ये आहे आणि नवीन घरातसुद्धा आहे, तर नवीन रेंटचं घर आहे. तर झालं असं की आम्ही भुसावळला शिफ्ट झालो, मी निधी भरतबरोबर शिफ्ट झालेलो ॲक्च्युली. तर ते का झालेलो हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण अजून म्हणजे आम्ही I think संडेला शिफ्ट झालो, त्याच्या आधी होती प्रीप्लॅन होता ॲक्च्युली, पण असं एवढं म्हणजे मला वाटलं होतं मंडे एक दोन दिवस मागे पुढे होईल, पण खूप लवकर आम्ही आलो कारण भरतला सुट्टीचा इश्यू होता त्याच्यामुळे. तर मग का आलेलो आहोत रिझन तर माहिती, भरतचं ट्रान्सफर झालं, पण निधीचं स्कूल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पण होत्या. पण ते पण थोडक्यात सांगेल मी तुम्हाला की कशासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत. आणि आता अजूनही पसारा ॲज it is आहे, सगळं मी क्लिनिंग केली घरातलं, म्हणजे बेडरूम अजूनही राहिलेत क्लिनिंग करायचे कारण पसारा खूप सारा झालेला आहे. तर मी थोडंफार किचन लावून घेतलं आधी, सगळं किचन क्लीन करून लावलं, जसं जमलं तसं लावून घेतलं, जे जे गरजेचं आहे ते या ठिकाणी लावून घेतलं. आणि पसारा अजूनही ॲज it is पडलेला आहे. हे बेडरूममध्ये सगळं मोकळं करून ठेवलं आम्ही, कारण काही सापडतच नाही आहे. जसे भांडे झाले, नंतर काही बारीक सारीक, मोस्टली तर भांडेच, कारण स्वयंपाक करताना भांडेही सापडत नव्हते. तर हा सगळं मेसी झालेलं आहे, दोघं बेडरूम, त्या बेडरूमला पण सगळं मेसी झालेलं आहे इथून तिथून. सो <laughs> हे पण आवरायचं चाललं आहे, कारण आता झालं असं आहे की आपण सध्या आई गुजरातला आहे आणि सासूबाई येणार होत्या, पण सासरे माझे म्हणजे पप्पांची तब्येत ना सारखी खराब होती आहे, कारण मागेच त्यांना पॅरालिसिस अटॅक होता. त्याच्यानंतर मग त्यांची थंडीमुळे जास्त म्हणजे कधी त्यांना उलट्यांचा त्रास, कधी मोशन्सचा त्रास असं होत असल्यामुळे त्या पण येऊ नाही शकत, कारण इथून यावं भरपूर जवळ असल्यामुळे. त्या सारख्या मला म्हटलं की मी आली असती तुझं पटकन म्हणजे हातोहात तुला आवरू लागली असती तर पसारा कमी झाला असता, पण मग नाही होते. त्या खूप ट्राय करतायत, पण मग मला पण नको वाटलं. आणि सासऱ्यांना इकडे नाही आणू शकत कारण उठ बसायचा थोडा प्रॉब्लेम होईल त्याच्यामुळे. तर हे 2 BHK आम्ही फ्लॅट घेतलेला आहे, तो पण मी दाखवेल तुम्हाला. आधी सगळा सेट होऊ देते. आणि भुसावळच्या मानाने छान मिळाला, नाहीतर मला असं वाटलं होतं की अरे भुसावळमध्ये मिळणार, कारण इथे पाण्याचा प्रॉब्लेम खूप होतो, त्यामुळे 24 तास पाणी असणारं घर शोधणं भरतसाठी खूप कठीण गेलं ॲक्च्युली, त्याच्यामुळे पण मिळालं लकीली घर मिळून गेलं. हॉल रिकामा ठेवला आहे मी, हॉलमध्ये बराचसा नाही आहे, म्हणजे ओके ओके ठेवलेला आहे. आज तिकडे देवघर लावलं, म्हणजे रोज जसं जमेल ना तसं मी करते आहे मॅनेज, कारण ते किचनमध्ये अजून जी काय म्हणतात त्याला रॅक, मांडणी, आम्ही रॅक म्हणतो इकडे, मांडणी म्हणतात बरेच जण, तर मांडणी नाही आहे. नाशिकला जी होती ती ताईंची मांडणी होती, त्यामुळे ती त्यांची त्यांना राहू दिली. आणि झालं असं की आधी जी होती माझ्याकडे ती पूर्ण गंजली होती, तर मी नाशिकला आली होती मागच्या वर्षी, तेव्हाच ती देऊन टाकली होती. आणि मग म्हटलं नंतर बघू. त्याच्यानंतर त्या घराला ट्रॉली होत्या, फर्निश्ड किचन होत असल्यामुळे मला गरज पडली नाही. पण आत्ता झालं असं आहे की इथं मला काहीच ऑप्शन नाही. साधं कपाटात भिंतीतलं कडप्प्यांचं कपाट असतं ते पण नसल्यामुळे आता रॅक घ्यायचा आमचा विचार झालेला आहे. सो आता ते बघू आज उद्याकडे. आत्ता वाजलेला आहे 1 आणि इकडे मस्त अशी चवळीची भाजी बनवलेली आहे मी कोरडी. आता थोड्या वेळाने भरत येतील आणि मग ते आल्यानंतर जेवण वगैरे करू आणि मग बोलते तुमच्याशी.
A few moments later.
तर संध्याकाळी 6 वाजेनंतर आम्ही गेलो बाहेर मार्केटला, कारण भरतला तेव्हा वेळ मिळाला म्हणून. आणि डायरेक्ट भांड्यांच्या दुकानात आलो, कारण जसं मी सकाळी सांगितलं की रॅक घेणं खूप गरजेचं होतं, भांडे ठेवायलाच काही नाही आहे कपाट वगैरे, त्याच्यामुळे मग रॅक घेऊ. तर भरतने मला जे भुसावळचं मेन मार्केट आहे तिथे घेऊन आलेले. तर हे मार्केट बघून मला असं की फुले मार्केट आठवलं, जळगावचं फुले मार्केट, कारण थोडंसं तसंच आहे, तेवढं मोठं नाही आहे, असेलही मोठं, कारण मी अजून एकच भाग पाहिला तर एवढं नाही माहिती, पण थोडीशी एक बाजू मला तशीच वाटत होती. तर हे रांगेशीरच 3-4 भांड्यांचे दुकान होते. आधी आम्ही 2 दुकानांवर इन्क्वायरी केली तर तिथे नव्हती, ते म्हटलं उद्या परवा माल येईल. मग आम्ही शेवटचं लास्ट ऑप्शन म्हणून या दुकानावर गेलो आणि इथे एक रॅक आवडली मला. तर एक 7 फुटाची रॅक मी घेतलेली नवीन डिझाईनमधली, या इकडे जे स्टीलच्या रॅक दिसतात ना त्यातल्याच, तर ते देणार होते नंतर ते लोक. आणि मग इकडे निधीची मस्ती पण चाललेली होती, तिला आवरायचं चाललं होतं. तर आता रॅक घेतली आणि मग पुढे जातो. मार्केटच्या पुढे आल्यानंतर खाऊ गल्लीत मोमोजचे खूप शॉप दिसत होते. तर भरत म्हटले की आपण मोमोज कधीच ट्राय केले नाही, तर चला आज मोमोज पहिल्यांदा ट्राय करून बघूया.
हो का? ते तर मला पण माहिती आहे तसे असतात. टेस्ट कशी असते?
ते त्याच्यात छान छान मिल्क आणि हे टाकलेलं.
हा. नाही ग, मिल्क नाही, मिओनीज असतं आणि व्हेजीज असतं. आता आपण पण फर्स्ट टाइम ट्राय करू. थांब, येईल.
हा.
थांब थोडं. हा, हे आपले स्टीम मोमोज. गरम आहे बाळा, स्पून नाही का?
नाही.
<laughs> बरं ठीक आहे, चला कर निधी, टेस्ट कर. तिला भरवता का भरत फुंकर मारून?
गरम असेल.
अच्छा, असं असतं का? मला वाटलं कलरफुल आहे.
नाही, व्हेजीज असतात त्याच्यात, कॅबेज, अजून काय गाज काय असतं अजून, बहुतेक हे असेल कांद्याची पात, पत्ता कोबी.
मला आवडते तरी पण.
हा चल तू टेस्ट कर आणि बघ कसं लागतं, सांग मला. थांब. छान आहे ना? हे इकडे आलेत आपले फ्राईड मोमो. हे पण खाऊ आता, थांब मला हा टेस्ट करू द्या. आवडले मोमोज? आवडले?
आणि त्याच्यासोबत ते असतं ना, ते पण आवडलं, ते खूप तिखट.
मियोनीज मियोनीज ना? <laughs> आत्ता झालेलं आहे. थोडंसं मोमोज ट्राय करून छान होते, पण खूपच तिखट लागले मला ॲक्च्युली. म्हटलं चायनीज पदार्थ आहेत पण एवढं तिखट नसतं, पण खूप तिखट होते, त्याच्यात हिरवी मिरची असल्यामुळे. आता झालंय खाऊन, आता जातो. इकडे हा किराणा पण घेतलेला आहे माझा आवाज.
आणि
मी आता घरी आलो, किराणा सामान ठेवलं आणि आता परत जातोय, कारण रॅक आणायची राहिली गाडीवर. तेवढ्या दोघांनी स्वेटर घातलं, कारण या दोघांना वाजते थंडी.
आता माझा रेड स्वेटर आहे, पाच स्वेटर आहे.
इकडे नाशिक एवढी थंडी नाही, पण थंडी आहे. नाशिकसारखी थंडी नाही जी सहन होत नव्हती, पण बऱ्यापैकी थंडी इथं वाजते आता. तर काल आम्ही रात्री 10 वाजता घरी आलो. ॲक्च्युली किराणा ठेवला, पुन्हा गेलो घ्यायला रॅक, तर ते शॉप बंद होऊन गेलेलं होतं. आम्हाला लेट झालं कारण मोमोज खाल्ले, त्याच्यामुळे तिथे अर्धा तास गेला. आम्ही 10 मिनटाचं नाव करून गेलेलो होतो, तर रॅक आणली नाही. आज संध्याकाळी भरत जसं त्यांचं ऑफिस सुटलं तसं आणतील. काल जसं की मी म्हटले की अचानक असं कसं झालं, म्हणजे हे प्रीप्लॅन होतं, भुसावळला येणं आमचं कधीचं चाललेलं होतं, पण फक्त निधीसाठी विचार चालला होता. किंवा मी आधी म्हटली होती की निधीच्या स्कूलसाठी आम्ही थांबू, म्हणजे मी आणि निधी थांबेल. पण झालं असं की कुठंतरी असं वाटलं की नको, इकडे भरतचे खूप हाल होत होते ॲक्च्युली. असं म्हणजे ते मेस वगैरे लावू शकत होते, पण कसं आहे नाही पॉसिबल झालं. काही गोष्टी असतात ना की नाही होत ॲडजस्ट. ते घरून सकाळी जेवण करून यायचे, इथून यावं 20 किलोमीटर आहे आणि गावाकडचा एरिया असल्यामुळे अपडाऊनला खूप प्रॉब्लेम होतो. मग एवढ्या सकाळी थंडीचं यायचं, सकाळचं जेवण, त्याच्यानंतर बाहेरचं खाणं बंद आहे सध्या, तर त्याच्यामुळे मग त्यांचं बंद होतं. काल मोमोज खाल्ले तर ते मग सकाळच्या जेवणानंतर डायरेक्ट घरी जायचं तसंच. आणि दगदग दगदग खूप होत होती, त्यांची तब्येत खराब झाली, ते बघून पण मला कुठेतरी वाईट वाटलं की नको आपण. आणि राहिलं निधीच्या स्कूलचं, तर मी स्कूलमध्ये बोललेली आहे, तर ती आता सिनियर KGला आहे आणि त्यामुळे तिचं फक्त फायनल एक्झामसाठी मला घेऊन जावं लागणार आहे, मे बी जानेवारी आणि मार्चमध्ये एक 8 दिवसाच्या त्या एक्झाम असतील, तर बघू कसं मॅनेज होतं. सध्या तरी तिच्या ज्या काही वर्कशीट असतात स्कूलमधनं ज्या मिळतात त्या सगळ्या मी घेऊन आलेली आहे या ठिकाणी आणि मग त्या करून घ्यायच्या आहेत. आता सध्या मी नाही करून घेतलं आता जसं कारण क्रिसमसचं व्हॅकेशन त्यांच्या स्कूलला स्टार्ट झालेलं आहे, त्याच्यामुळे सो तिच्या स्कूलचा पण इतका इश्यू नाही. तिच्या इथे स्कूल आम्ही शोधत आहोत फर्स्टसाठी, कारण ॲडमिशन लवकर फुल होतं त्याच्यामुळे. आणि दुसरी गोष्ट अशी की मी थंबनेलवर म्हटले की उंच उडी घेण्यासाठी एक पाऊल मागे जावं लागतं, तर तसंच काहीसं आमच्या आयुष्यात झालेलं आहे की एक थोडंसं म्हणतो ना, एक उतार येतो आयुष्यात, मग आपल्याला मागे मागे जावं लागतं थोडं, अगदी तसंच काहीसं झालेलं आहे. तर त्याच्यामुळे विचार केला की आता सध्या एकमेकांना सोबतीची खूप जास्त गरज आहे, इमोशनली जास्त गरज आहे. कारण कसं आहे, जिथे मनाजवळचे व्यक्ती कायम सोबत असतील ना, तर तिथे कुठलं पण युद्ध आपण जिंकू शकतो असं आम्हाला दोघांना वाटतं. आणि फक्त भरतच नाही तर माझ्याही बाबतीत तेच चाललेलं आहे, कुठेच माझी लिंक लागत नाही आहे. त्यामुळे मी विचार केला निधीचं नुकसान नाही होऊ द्यायचं आहे या सगळ्यात, आम्ही घेऊन जाणार आहोत, मी टीचरांशी बोललेली आहे. आणि राहिलं तिचा जो काही गॅप पडेल तर तोही भरूनही घेईल. घरी मी तिचा अभ्यास याआधी घेत नव्हते, मी प्रत्येकदा सांगितले, पण आता तोसुद्धा मी घेणार आहे. आणि राहिलं तर तिला ट्युशन पण मी लावायचा विचार करते, कारण कसं घरी मुलं कितपत करतात आणि त्यांच्यासोबतच्या मुलांबरोबर बघून बघून ते तसं करायला पण लागतात, चांगल्या गोष्टी म्हणा किंवा वाईट म्हणा, तर अभ्यासाचंही तसंच असतं. तर म्हणून वाटलं की ट्युशन लावायची थोडे दिवस आणि घरी तिच्याकडे छान लक्ष द्यायचं, जेणेकरून तिचा गॅप पडणार नाही. तर तेवढं तर भरून नाही निघणार, पण मग जिजई तेवढी नाही होऊ द्यायची आहे, तर तिचं नुकसान नाही होऊ द्यायचं, बाकी काही गोष्टी नाही. आणि असे माझं काही तिथे जॉब वगैरे नव्हता, घरीच होती मी, घरूनच सगळं बघते, जसं योगा क्लासेसचं झालं आणि किंवा यूट्यूबचं झालं तर मग घरूनच सगळं बघते. म्हणून मग आम्ही विचार केला की ठीक आहे सोबत राहूया, कारण खूप जास्त गरज असते मेंटली, एखाद्या कठीण परिस्थितीमध्ये मेंटली आणि इमोशनली एकमेकांबरोबर असणं खूप जास्त गरजेचं होतं आमच्या दोघांसाठी, कारण खूप जास्त कठीण परिस्थितीतनं आम्ही जात आहोत. कधी काळी जेव्हा काही सगळं एकदम असं म्हणजे या काय म्हणतो ना आपण, खड्ड्या खड्ड्याच्या किंवा काचेच्या रस्त्यातनं जेव्हा जाऊ, वेड्या वाकड्या रस्त्यातनं आणि पुढे रस्ता प्लेन होईल ना, तेव्हा हे अनुभव आम्हाला खूप कामी येतील. आणि वाटलं तर हे अनुभव मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेल. कसं आहे, खूप जास्त पर्सनली शेअर करायला मला नाही आवडत पब्लिकली, तर म्हणून म्हटलं की I hope तुम्ही समजून घ्याल. सडनली असा निर्णय घेतला आणि आम्ही जो निर्णय घेतला आहे तो एक चांगला विचार करूनच घेतलेला आहे की सोबत राहणं खूप जास्त गरजेचं आहे. कुठल्या संसाराची जी काही काय म्हणतो आपण घडी बिनसली आहे ती सोबत राहूनच आपण व्यवस्थित करू शकतो असं मला वाटतं आणि त्यांना पण वाटतं. म्हणून आम्ही दोघांनी विचार केला की नको, त्यांचे पण हाल नको आणि उगाच निधीचं पण की पप्पा कुठे काय सगळंच मला मॅनेज करावं लागत होतं. त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे सोबत राहूया, काही हरकत नाही, ही पण वेळ निघून जाईल, एक चांगलं औषध आहे. त्यामुळे बस एवढंच सांगायचं होतं. आणि इथून पुढे प्रयत्न करेल. प्रत्येकदा म्हणते मी की मी कंटिन्यू कन्सिस्टन्सी ठेवायचा प्रयत्न करेल, नाही होत, पण आता करणार आहे, कारण करायचं आहे. नवीन वर्षासाठी काही नवीन संकल्प आहेत तर करू. आज दुसरा दिवस आहे. काल रात्री मला पॉसिबल नाही झालं, कारण आलो आणि लाईट्सच नव्हते लावलेले घरामध्ये, तर मी लाईट्स लावण्यामध्ये लागून गेलेलो होतो. तुम्हाला दाखवलं की लाईट्स घेतले. त्याच्यानंतर मग निधीला औषध दिलं, भरतची तब्येत बरी नाही, सर्दी खोकला, तर त्यांनाही औषध दिलं आणि मग त्याच्यानंतर झोपून गेलो. मग मी व्हिडिओ एंड करायचं विसरले, सो आत्ता मी व्हिडिओ एंड करते आहे. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.